स्वर्गातील आत्मे. कंटाळा आला बुवा आपल्याला इथचा. हो तर काय, रोज तेच तेच तेच, काडी इतका सुद्धा काही फरक नसावा. उठल्या बसल्या ते आपले अमृत ढोसावे आणि खुशाल टोळासारखे भटकावे. काही दुसरा उद्योग? छे छे छे, ओकारी आली बुवा आपल्याला इथची. असार असार आहे हा स्वर्ग निव्वळ. तेच की सदा म्हणे आपला आनंद एक वृत्ती. केव्हा संपते कोणास ठाऊक. आता थोडी का वर्ष झाली असतील इथं येऊन, पण काही आहे का फरक? हे आपले नंदनवन होते तसे आहे. नादी लागलो आणि फुकट इथं तडपडायला आलो. चोर कुठले, म्हणे स्वर्गात जा म्हणजे शांती मिळेल. वा, काय छान शांती मिळते आहे इथे. एकाला म्हणून करमत असेल तर शपथ. नकोसे झालंय अगदी. हे गो काय, तू तर रडायला लागलीस. उगी जाऊ आपण, लवकरच आपण मृत्यूलोकात जाऊ बरे. तिथे मग आपल्याला सुंदर सुंदर देह मिळतील आणि मग काय महाराज. हसली रे हसली, काय ते काही पुसू नकोस. देहलोकाची मजा काही और आहे. घटकेत आनंद आहे, घटकेत दुःख आहे, चाललं आहे. शेकडो वृत्तीत जीवाला बागडायला सापडतं. आणि हे कशामुळे? तर हे सगळं देहामुळेच बरं का. आणि हो, सगळेच तिथे अस्थिर. त्यामुळे अशी माणसाची परीक्षा होते की ज्याचं नाव ते चांगला ताऊन सुलाखूनच निघतो. उगीच नाही मृत्यू लोक बरं का. म्हटलं खरी मुक्ती तिथंय माझे बाई, नाहीतर इथं पडा सदा आनंदात कुजत. मृत्यूलोकाशिवाय नाहीच ते सुख खरं तिथे. अगं आपलंच काय, कंटाळा आला की देवसुद्धा जातो तिथं. उगीच नाही अवतार घेत.